ਦਿਲ ਦੀ ਪੁਕਾਰ, ਆਜਾ ਕਰ ਲਈਏ ਪਿਆਰ। ਢੋਲਣਾ ਵੱਜੇ ਤੂੰਬੇ ਵਾਲੀ ਤਾਰ, ਸੁਣ ਦਿਲ ਦੀ ਪੁਕਾਰ, ਆਜਾ ਕਰ ਲਈਏ ਪਿਆਰ। ਢੋਲਣਾ।
चला सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या. सुनीता ललित पारखे या स्पर्धेतून बाद झालेल्या आहेत. दोन स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. पूर्ण भाऊ भक्तांना विनंती करा, टाळ्या वाजवून त्यांचं मनोबल वाढवा. गणपती बाप्पा. चला टाळ्या वाजवून मनोबल वाढवा. स्पर्धेत टिकलेल्या दोन मुली त्यांचं कौतुक करा. टाळ्या वाढवून त्यांना उत्साह द्या. चला गणपती बाप्पा. शिवशंकर गणेश मंडळाचे अध्यक्ष त्यांच्या समक्ष ही स्पर्धा चालू असताना ते स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. तरी सर्व भावी भक्तांनी या स्पर्धेचं कुठलंच काही हे नाही. या स्पर्धक आहेत त्याचं भेटणार आहे बक्षीस. चला विनर एक.